मामांचा एक निस्सीम भक्त होता, राजाराम शिंत्रे नाव त्याचं. बघा, घड्याळामध्ये दुपारचे बारा वाजले. दुपारी बारा वाजता हा राजाराम शिंत्रे आपल्या शेताच्या वाटेनं निघाला. शेताच्या वाटेनं पायी चालतोय. स्वतःच्या बायकोला सांगितलं, अगं मी पुढं चाललो बघ, पाठीमागनं ये तू. बायकोनं सांगितलं, ठीक आहे मालक, व्हा तुम्ही पुढं, मी पाठीमागून आले. जसं त्यानं सांगितलं तो आपल्या बायकोचा निरोप घेऊन शेताच्या वाटेनं निघाला. बाबा, पूर्वीची माणसं फार प्रेमळ होती. त्या राजबानं पाहिलं की समोरून कुणीतरी एक अनोळखी व्यक्ती येतोय. तो अनोळखी व्यक्ती पाहिला आणि जाऊन आपण सहज त्याची विचारपूस करावी, तो व्यक्ती कोण आहे त्याला विचारावं. आतापर्यंत कधी पाहिला नाही, हा व्यक्ती नेमका कोण. आणि जसं तो राजबा त्या व्यक्तीच्या दिशेनं चालू लागला, राजबा त्या व्यक्ती जवळ गेलाय, त्यावेळी ती कोणी व्यक्ती नसून ते एक भूत होतं, ते एक पिशाच होतं. आणि जसा राजबा त्या भूताजवळ गेला तसं त्या भूतानं या राजबाला मातीमध्ये लोळवायला चालू केला. भरपूर वेळा मातीमध्ये लोळवला, भरपूर जखमा झाल्या अंगावरती. हा राजबा ओरडतोय, अरे वाचवा मला कुणीतरी. पण ऐकायला कुणी तयार नाही. त्याचा आवाज जाईना, त्याचा आवाज जाईना. बघा, त्याची पत्नी शेताच्या बाजूला निघाली होती. सहज त्याच्या कानावरती आलं की हा आवाज आपल्या मालकाचा तर नाही, म्हणून ती पळत पळत त्या शेताच्या वाटेला निघाली. बघते तर आपला मालक मातीमध्ये पडलाय, मातीमध्ये पडलाय, काय झालं असेल, जीव कासावीस झालाय. जवळ जाऊन विचारलं, मालक काय झालं? बोलता येईना. तिने कसं बसं त्याला धरून आपल्या घरा घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर एका वैद्याला बोलवलं, डॉक्टरांना घेऊन आली. त्याच्या अंगावरती झालेल्या जखमांवरती मलमपट्टी केली. त्या जखमांवरती मलमपट्टी केली, पण त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं या राजाराम शिंत्रेची मान वाकडी झालेली होती. मान वाकडी झाली आहे. आता वैद्याला काही उपाय सुचेना. वैद्य विचार करू लागला, जखमांवरती तर आपण मलमपट्टी केली, पण वाकड्या मानेला काय करणार? त्यानं काही औषधं दिली आणि सांगितलं काही दिवस थांबा, आपण वाट पाहूया. महिना गेला, दोन महिने गेले, चार महिने गेले, अंगावरच्या जखमा भरून निघल्या, पण वाकडी झालेली मान मात्र सरळ होईना.
काय करावं काय करावं, इतक्यात कानावरती बातमी आली की गावाच्या बाजूला बाळू धनगराचा तळ पडलाय जणू. त्या बाळू मामाच्या तळावरती बरेच लोक दर्शनाला जातात, बऱ्याच मेंढ्या आहेत त्याच्याकडे. म्हणतात जणू त्याच्या डोक्यावरती फेट आहे, म्हणतात जणू त्याच्या हातामध्ये काठी आहे, म्हणतात जणू त्याच्या पायामध्ये जोड आहे, म्हणतात जणू त्याच्या कपाळाला भंडारा आहे. म्हणले लोक आपापल्या समस्या आपापल्या अडचणी घेऊन त्या बाळू धनगराकडे जातात. मग कमीत कमी जर आपल्या मालकाची मान त्या बाळू मामाने जर नीट केली तर बरं होईल. म्हणून त्याच्या बायकोनं गावामध्ये गेली, गावकऱ्यांना सांगितलं, म्हणले माझ्या मालकाला तेवढं बाळूमामांच्या तळावरती घेऊन जायचंय, काहीतरी व्यवस्था करा. गावकऱ्यांनी गाडी केली बाबा, पण त्यावेळी फोर व्हीलर कसल्या, त्यावेळी बैलगाडी होती. गावकऱ्यांनी बैलगाडी केली, या राजाराम शिंत्रेला त्या बैलगाडीमध्ये टाकलं आणि गाडी बाळूमामांच्या तळाकडे चालू लागली. बाळूमामांच्या तळावरती जशी गाडी गेली आणि या राजाराम शिंत्रेला मामांच्या चरणाजवळ नेलं. या राजाराम शिंत्रेनं जसं आपलं मस्तक बाळूमामांच्या चरणावरती टेकवलं तसं मामांनी भंडाऱ्यामध्ये हात घातला, हातामध्ये भंडारा घेतला आणि या राजबाच्या मानेवरून फिरवला. एका क्षणामध्ये वाकडी झालेली मान सरळ झाली. बघा, जी कोणत्या वैद्याला बरी झाली नाही, जी मान सरळ होण्याकरता कोणत्या डॉक्टरांचा उपाय चालला नाही, त्या ठिकाणी माझ्या मामाचा फक्त भंडारा कामी आला. बघा, जसा भंडाऱ्याचा हात लावला तशी वाकडी झालेली मान सरळ झाली आणि या राजबाला माझ्या मामाचा अधिकार कळाला. त्यावेळी राजबा सांगू लागला, मामा मला तुमची सेवा करण्याची संधी द्या, मामा मला तुमच्या तळावरती सेवा करायची आहे. मामा म्हणले ठीक आहे, तू तळावरती राहू शकतो, तू या मेंढी माऊलीची सेवा करू शकतो. जसं या राजबाला मामानं सांगितलं तसा राजबा आता तिथे राहू लागलाय. पण पूर्वीचा काळ वेगळा होता, पूर्वीच्या मामांच्या तळावरचे नियमही फार वेगळे होते. काही मेंढपाळांच्या बायका सोबत राहायच्या का, तर तिथे जे काही बाकीचे मेंढपाळ आहेत त्यांच्या जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून काही मेंढपाळांच्या बायका सोबत राहायच्या.
या राजबाला काही नियम माहिती नव्हते. आदल्या दिवशी काही सेवकऱ्यांनी नियम सांगितले. त्यावेळी मामांच्या तळावरती असा नियम होता की ज्या चुलीवरची भाकरी अगोदर भाजेल त्या घरी किंवा त्या तंबूमध्ये कोणत्याही मेंढपाळानं जाऊन जेवण करायचं. परंतु त्या स्त्रीला, त्या गृहिणीला जे काही स्वयंपाक स्वयंपाकासाठी साहित्य लागेल ते सगळं माझे मामा पुरवायचे. या राजबाच्या लक्षात आले नियम. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, मेंढी माऊलीची सेवा करून आरती झाल्याच्या नंतर आता बकरी सोडायचे म्हणून जेवायचंय. आता कोणत्या टोपल्यामध्ये भाकरी भाजली आहे हा राजबा पाहू लागला. त्याच्या लक्षात आलं की समोर जे तंबू दिसतोय त्या तंबूमध्ये, त्या टोपल्यामध्ये भाकरी भाजलेली दिसतीये. म्हणून हा राजबा त्या बाईजवळ जाऊन जेवायला बसला. तिचा मालकही जेवायला बसलाय. तिनं दोन ताटं बनवलेत, दोनही ताटामध्ये कन्या टाकल्यात, त्या कन्यावरती दूध घातलंय. परंतु त्यावेळी तिच्या मनामध्ये कपट निर्माण झालं. बघा, त्या स्त्रीच्या मनामध्ये कपट निर्माण झालं. त्या स्त्रीनं आपल्या नवऱ्याच्या ताटामध्ये गुपचूप एक पसाभर साखर टाकली आणि या राजबाच्या ताटामध्ये टाकलीच नाही. हे राजबानं पाहिलं पण काही बोलला नाही. त्याच्या लक्षात आलं की हिच्या नवऱ्याच्या ताटामध्ये तिनं साखर टाकली पण माझ्या ताटामध्ये टाकली नाही. त्यानं मुकाट्यानं जेवायला चालू केला. दोन तीन घास खाऊन झाले आणि मामाचा तंबू जरा अंतरावरती होता. मामानं जोरात हाक मारली, ए राजबा कुठे? मामांचा जसा आवाज ऐकू आला, आता जेवतं ताट घेऊन राजबा हातामध्ये ताट घेतलं आणि मामांच्या तंबूच्या दिशेनं पळू लागला. तंबूच्या दारामध्ये गेला. जी मामा, बोलवलं मला? मामाने सांगितलं, लेका ये जरा जवळ बस, जवळ येऊन बस जरा. तो राजबा आपल्या हातामध्ये असणारा जेवणाचं ताट घेऊन जवळ जाऊन बसला. जसा जवळ जाऊन बसला तसं मामाला विचारलं, मामा तुम्ही मला हाक मारली, काय काम होतं का? त्यावेळी मामानं सांगितलं, नाही लेका, काय काम नाही बघ. मामानं आपल्या जवळचा साखरेचा डबा घेतला, त्या साखरेच्या डब्यामध्ये हात घातला आणि एक पसाभर साखर या राजबाच्या ताटामध्ये टाकली. त्यावेळी या राजबाच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा वाहू लागल्या. मामा मामा, मी तर तुम्हाला काही बोललो बी नाही मामा, तुम्हाला कसं कळालं की त्या स्त्रीनं माझ्या ताटामध्ये साखर टाकली नाही? त्यावेळी मामानं सांगितलं, अरे वेड्या, हे सृष्टीचक्र जे चाललंय ना हे सगळं माझ्या सत्तेने चाललंय. आणि खरं सांगू, या सृष्टीचं जे चलनवलन चालू आहे हे सगळं आणि सगळं माझ्या भगवान परमात्म्याच्या सत्तेने चालते.